मविआच्या जागांचा तिढा सुटला आहे. काँग्रेसकडे सतरा, राशप दहा तर शिवभाटा एकवीस जागांवर लढणार आहे. मविआची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. यावेळी संजय राऊत यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. मविआच्या जागांचा तिढा सुटलाय. काँग्रेस सतरा, राशप दहा तर शिवभाटा एकवीस जागांवर लढणार आहे. मविआची संयुक्त पत्रकार ही परिषद पार पडलेली आहे. यावेळी जागांचा तिढा हा सुटलेला आहे. काँग्रेस सतरा, राशप दहा तर शिवभाटा एकवीस जागांवर लढणार आहे. या पत्रकार परिषदेतून मोदींवर टीका करण्यात आली, हल्लाबोल करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेसची यादी आहे. बारामती, बारामती बाबत चर्चा झाली नाही म्हणून बारामती, बारामती, शिरूर, सातारा, भिवंडी, भिवंडी, दिंडोरी, माढा, रावेर, वर्धा, अहमदनगर दक्षिण आणि बीड या दहा जागा. शिवसेनेच्या जागा अशा आहेत साधारण. जळगाव, परभणी, नाशिक, पालघर, कल्याण, ठाणे, रायगड, मावळ, धाराशिव, रत्नागिरी, बुलढाणा, हातकणंगले, संभाजीनगर, शिर्डी, सांगली, सांगली, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, मुंबई नॉर्थ म्हणजे दक्षिण मध्य, मुंबई नॉर्थ वेस्ट, उत्तर पश्चिम, मुंबई नॉर्थ वेस्ट उत्तर पश्चिम, इथे अमोल कीर्तीकर आपले लढणार नॉर्थ वेस्ट, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण मध्य म्हणजे मुंबई साऊथ सेंट्रल, नंतर मुंबई दक्षिण, मुंबई साऊथ, या साधारण एकवीस जागा शिवसेना लढते.
Dhule, Akola, Amravati, Nagpur, Bhandara Gondia, Gadchiroli Chimur, Chandrapur, Nanded, Jalna, Mumbai north central, उत्तर मध्य, जिथे अनेक वर्ष प्रिया निवडणुका लढतायत, तो म्हणजे तुमच्या माहितीसाठी तर सुनील दत्त भुते. पुणे, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, रामटेक आणि नॉर्थ मुंबई, उत्तर मुंबई या सतरा जागांवर काँग्रेस लढेल.